काल कुणाल कामराने जो व्हिडिओ रिलीज केला होता त्यामध्ये त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचं आवडतं टार्गेट अंबानी, अंबानींचं कुटुंबीय आणि विशेषतः अंबानींच्या मुलाच्या लग्नाची हकीकत, ह्या सर्व गोष्टींवरती त्यांनी टीका केलेली होती. त्याचवेळी Maharashtra चे Maharashtra च्या राजकारणावरती तो आला. Maharashtra च्या राजकारणात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्हीही आपापले पक्ष फोडून गेलेले होते. त्यामुळं जरी त्यांनी उठाव केला असला, काही केला असला तरी दोन्ही पक्ष फुटलेले आहेत आणि N C P N C पीच्या विरोधात आणि shivsena शिवसेनेच्या विरोधात लढून निवडून आली, अशा पद्धतीचं त्यानं वक्तव्य केलं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यावरती त्यानं एक गाणं रचलं होतं. ते गाणं काय होतं तर एक शाहरुख खानचं गाणं आहे, भोलीसी सूरत आंखों में मस्ती. ह्या गाण्याची चाल लावून त्यानं एकनाथ शिंदेंच्यावरती एक कवन रचलं होतं. ह्या कवनानुसार ह्या कवनामध्ये एक कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांना गद्दार संबोधलं. रिक्षाचा संदर्भ दिला होता, ठाण्याचा संदर्भ दिला होता आणि एकनाथ शिंदेंना गद्दार म्हटलं होतं. हे गद्दार म्हणण्यामुळं किंवा एकनाथ शिंदेंच्यावरती जी टीका केली त्या गाण्याचा राग शिवसैनिकांना आला, एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांना आला आणि त्यांनी स्टुडिओ तोडून फोडून टाकला. आता हा स्टुडिओ तोडून टाकला असला तर हे कुठंतरी एक कुणाल कामरावरती दबाव आणण्याचा प्रकार आहे. यापूर्वी सुद्धा अनेक नेत्यांच्यावरती अनेक टीका व्हायच्या. कुणाच्यावरती टीका व्हायच्या तर काँग्रेसचे नेते हे टीकेसाठी, टीका करून घेण्यासाठी बदनाम आहे. राहुल गांधीला पप्पू असं कितीतरी वर्षापासून म्हटलं जातं. राहुल गांधीला पप्पू म्हणून अंधभक्त किंवा भक्त हे हिनवतच असतात, कायम हिनवत असतात. काही नेत्यांनी स्टेजवरून सुद्धा पप्पू अशी संभ संभावना केलेली आहे राहुल गांधीची. मात्र राहुल गांधींनी कधी काही उलटून बोलल्याचं तुम्हाला दिसलेलं आहे का? किंवा त्याने एक साधी एफ आय आर केलेली आहे का? किंवा काँग्रेसच्या समर्थकांनी जाऊन कुणाला मारहाण केलेली आहे का? याचं उदाहरण आहे का लोकांपुढे? दुसऱ्या बाजूला राहुल गांधींच्या मातोश्री सोनिया गांधी, सोनिया गांधींच्यावरती बार डान्सर अशा पद्धतीची घाणेरडी टीका भक्त करत असतात. काही नेत्यांनी विधवा बहू असा देखील त्यांचा सोनिया गांधींचा अपमान केलेला आहे. हे सर्व काँग्रेसच्या हातात सत्ता असताना केलेला अपमान आहे. पण तरीही सत्तेचा वापर करून किंवा कुठलीही गुंडगिरी करून कुठल्याही नेत्यावरती हल्ला तरी अजिबात केलेला नव्हता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी मात्र कधीही काँग्रेसनं केलेली नव्हती. आता राहतो मुद्दा काय, कुणाल कामरा. कुणाल कामराने काल हे हा जो काही प्रकार झाला त्यानंतर संविधानाची प्रत हातामध्ये घेऊन एक फोटो ट्विट केला.
आता कुणाल कामरा हा संविधानवादी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यवादी आहे, मात्र त्याचाही एक आक्षेपार्ह फोटो त्याला ट्विटमध्ये रिप्लाय येतोय, त्याच्या एक्स पोस्टवरती रिप्लाय येतो लोकांकडून. त्यामध्ये संजय राऊत आणि कुणाल कामरा हे एकत्र आहेत आणि त्यांनी जे सी बी, खेळण्यातील जे सी बी घेऊन त्यांनी एक शो केला होता. तो शो कधीचा होता तर कंगना राणावत हिचं घर जे सी बीने पाडल्यानंतर, म्हणजे अतिक्रमणाचा जो काही भाग होता तो पाडला गेला होता महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये, त्यावेळचा तो शो आहे. आणि कंगनाचं ज्यावेळी घर पाडलं गेलं होतं त्यावेळी हे दोघे बुलडोझर घेऊन शो, बुलडोझर किंवा जे सी बी जे काही असतं त्यावरती शो केला होता. त्यामुळे आता कुणाल कामराला सुद्धा याचं उत्तर शोधावं लागेल किंवा द्यावं लागेल. एकूणच भारतात कुठल्याही नेते, सत्ताधारी नेत्याच्या विरोधात बोलायची बोलण्यासाठी धाडस असून उपयोगाचं नाही, तर तुमच्याकडं आणखीही काही हवं का असा प्रश्न आज निर्माण होऊ लागलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे माणसाला असलं तर कुठंतरी ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य हाच एकूणच लोकशाहीचा कणा आहे. त्यामुळं सर्वात महत्त्वाचं काय असेल तर माणसाला व्यक्त होणं, आणि कुणाल कामरा हा व्यक्त झालेला आहे, तो त्याची नेहमीची स्टाईल आहे. त्यामध्ये विनोद न शोधता कुठंतरी राजकारण शोधणे हे फार वाईट आहे आणि कुठल्याच बाजूच्या कॉमेडियनच्या बाबतीत हे होऊ नये आणि कुणीही असं शोधू नये. या बाबतीत गांधी परिवार हा आदर्श आहे. अगदी मनमोहन सिंगांना सुद्धा रोबोट असं संबोधलं जायचं ते पंतप्रधान पदावरती असताना. पण एकूणच काँग्रेस असेल किंवा मनमोहन सिंग असतील किंवा गांधी कुटुंबीय असतील, यांनी कधीही कोणाचीही अभिव्यक्ती रोखली नाही. उलट जे काही बोलतील त्याच्याकडे सक्सेसफुली निग्लेक्शन केलं, दुर्लक्ष केलं आणि आज हा प्रकार होतो. कुठंतरी कुणाल कामरा याची टीका भडक होती का, त्यामुळे शिवसैनिकांचा राग बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं का? किंवा कुणाल कामराचं अगदी योग्य होतं, त्याची ही भाषा नेहमीची आहे, शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांनी ती ऐकायची तयारी ठेवावी, त्यावरती असं रिॲक्ट होऊ नये असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत एकूणच ह्या कुणाल कामराच्या कुणाल कामराचा जो व्हिडिओ आहे त्याच्याबद्दल काय आहे आणि त्याला जो रिप्लाय आला आहे त्याच्याबद्दल काय आहे? तुमचे कम तुमची जी काही मतं आहेत ती कमेंटमध्ये लिहा. जर व्हिडिओला जर चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करून घ्या आणि व्हिडिओ लाईक शेअर वगैरे करा. धन्यवाद. Thank you.